राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष rajesh kshirsagar यांनी आज पत्रकार परिषद घेत माजी मुख्यमंत्री uddhav thackeray, युवासेना प्रमुख uddhav thackeray आणि राष्ट्रवादीचे नेते sharad pawar यांच्यावर निशाणा साधला आहे. विकास कामावरून बोलताना क्षीरसागर यांनी uddhav thackeray यांच्यावर सडाडून टीका करत पक्षाच्या 50 कोटीवरून देखील निशाणा साधला आहे. मुख्यमंत्री शिंदे रस्त्यावर फिरतात म्हणून त्यांना समस्या माहीत आहेत. पूर्वीच्या 2.5 वर्षात ऑनलाईन मुख्यमंत्री पाहायला मिळाले. ते रस्त्यावर आले असते तर गेल्या 2.5 वर्षातच प्रश्न संपले असते. चुकीच्या पद्धतीने नागरिकांमध्ये संभ्रम पसरवण्यापेक्षा आपली सत्ता होती तेव्हा आपण काय केलं याचा आत्मचिंतन करावे. तुम्ही करायचं काय नाही आणि दुसऱ्यांचे माप काढायचे असले धंदे सुरू आहेत, अशा शब्दात rajesh kshirsagar यांनी uddhav thackeray यांना सुनावले आहे. 2.5 वर्षात तुम्ही मुख्यमंत्री असताना निधी आणण्यासाठी आम्ही झिजलो. शिवसेनेच्या आमदार खासदारांना त्यांनी निधी दिला का? त्यांना सक्षम केले का? राज्यात शिवसेनेचे 18 खासदार 53 आमदार निवडून दिले होते. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पडलेल्या उमेदवाराला सक्षम करण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी केलं. त्यांनी हे केलं नसतं तर आजची परिस्थिती उद्भवली नसती, असा हल्लाबोल क्षीरसागर यांनी uddhav thackeray यांच्यावर केला. आदित्य ठाकरे यांना मी काय बोलणार? आता ज्यावेळी दौऱ्यावर येतात त्यावेळी चौक शोधावा लागतो, हे त्यांचं दुर्दैव आहे. त्यांनी टीकेची पातळी सोडली आहे. त्यांचा तोल सुटला आहे. त्यांचं वय नसेल इतकं वर्ष शिवसेनेत काम केलं आहे. आपलं काय चुकतं त्याचं आत्मपरीक्षण आदित्य ठाकरे यांनी करावं. त्यांच्यावर दिशा सलियनचे आरोप झाले ते सत्य म्हणायचे का? आता त्यांचा तोल सुटला आहे. उरले सुरलेही आमच्याकडे येतील, असेही क्षीरसागर म्हणाले. शिवसेनेच्या 50 कोटीवरून बोलताना rajesh kshirsagar यांनी आम्हाला 50 खोके म्हणणाऱ्यांनी आमच्याकडून खोके मागितले. पक्षाचे पैसे त्यांनी घेतले, त्यांच्यावर कारवाई होईल. मुख्यमंत्री शिंदे योग्य तो निर्णय घेतील. आम्हाला पैशाची गरज नाही, समाजसेवा करण्याची इच्छा असल्याचे क्षीरसागर यांनी स्पष्ट केले. वर्षानुवर्षे न सुटलेले प्रश्न मुख्यमंत्री शिंदे यांनी सोडवले. मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री शिंदे यांनी घोषणा केली. कोणत्याही समाजाला धक्का न लागता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले. पण आघाडी प्रणित नेत्यांनी खो घालण्याचा प्रयत्न केला. मराठा समाजात दुफळी तयार करणाऱ्या नेत्यांनी मराठा समाजासाठी काही केलं नाही. इतके वर्षे गड पहिला नाही, पण आता गडावर जावं लागतंय. मात्र जनतेला सर्व परिस्थिती कळत आहे, अशा शब्दात क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीचे नेते sharad pawar यांच्यावर निशाणा साधला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.